अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाचा विषय आपण बोलणार आहोत. बघा, आपल्याला माहिती आहे की आयुष्यात आपल्याला जर का काही घ्यायचं असेल, जर का काही आपल्याला अचीव करायचं असेल किंवा यशस्वी व्हायचं असेल तर खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय हवी आहे? कॉन्सन्ट्रेशन आणि त्याचबरोबर तुमची कन्सिस्टन्सी, तुम्ही किती प्रमाणात, तुम्ही किती पद्धतीने, कशा कशा पद्धतीने तुम्ही काम करताय. त्याचबरोबर जीवनात जगण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा काय आहे तर पैसा. हो, कोणीही विचारलं तुम्हाला, कोणीही काही सांगितलं तर तुम्हाला म्हणजे की जीवनात जगण्यासाठी काय हवंय, खाणं पिणं राहणं यापेक्षा महत्त्वाचा आहे पैसा. कारण हे सगळं घेण्यासाठी, हे सगळं म्हणजे आपल्याला जर का हवं असेल तर ह्यासाठी आपल्याला पैशाची गरज पडते आणि पैसा जर का हवा असेल किंवा पैसा जर का आपल्याकडे अट्रॅक्ट करायचा असेल तर आपल्याला बऱ्याचशा अशा गोष्टी करायच्या असतात ज्या केल्यानेच आपल्याकडे तो येतो, ज्या कष्टानेच आपल्याकडे तो येतो. कारण जर का नशिबात ते असेल तरच आपल्याकडे ते येऊ शकतो. पण नशिबात असेल तरच येईल म्हणजे काय, नशिबात त्याला आपल्याला आणावं लागतं. कसं आणावं लागतं तर त्याला आपल्याला अट्रॅक्ट करावं लागतं. पण त्याचबरोबर बरेचसे जण कष्ट करतात, खूप कामं करतात, सगळ्या गोष्टी करतात, पण तरीसुद्धा ते श्रीमंत होत नाही, तरीसुद्धा ते श्रीमंत होत नाही. म्हणजे पैसा त्यांच्याकडे येत नाही आणि जरी आला की तो लगेच छू मंतरसारखा अगदी पाहुण्यासारखा येतो आणि पाहुण्यासारखाच जातो. यासाठी आपल्याला काय करायला हवं, यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या करायला पाहिजे किंवा करायला हव्या हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, 4 गोष्टी तुम्हाला करायच्या आहे तुमच्या आयुष्यात जर का तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे. नक्कीच तुम्हाला मी आज अशा 4 गोष्टी सांगणार आहे ज्याने तुम्हाला नक्कीच कळेल की जर का तुम्हाला तुमच्या आयुष्यात श्रीमंत व्हायचं असेल, श्रीमंत म्हणजे फक्त पैसा अडकाणी नाही तर अगदी सर्व गोष्टींनी, सर्व सर्व म्हणजे तुमच्या कर्मात सुद्धा असं चांगल्या गोष्टी असाव्या, तुमच्या विचारात सुद्धा चांगल्या गोष्टी असाव्या आणि त्याचबरोबर तुमचे खिसे सुद्धा भरलेले असावे. हे कसं होणार, हे कसं शक्य आहे हे मी तुम्हाला सांगते. बघा, मला बरेचसे कमेंट्स येतात, बरेचसे कमेंट मागे सुद्धा आलेले आहे की सगळे कामधंदे सोडून दिले म्हणजे मी श्रीमंत होईल का, की तर बघा तुम्ही करून होऊ शकतात, काही होऊ शकतं. बघा, कामधंदे सोडून दिले तर तुम्हाला घरी बसून तर कोणी पैसे आणून देणार नाही, पण काही अशी कारणं, काही अशा गोष्टी केल्याने तुम्ही नक्कीच पैसे घरी आणू शकता आणि तुम्ही श्रीमंत होऊ शकता. त्यातील सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही आजपासनंच हा विश्वास करायला सुरुवात करा की आयुष्यात कोणतीही गोष्ट जी गरजेची आहे ती म्हणजे आहे फक्त आणि फक्त पैसा. पैसा जिथे बघाल तिथे पैसा. तुम्हाला माहिती आहे लोक काय करतात, लोक त्यांच्या रूम्समध्ये आहे ना पैशाचे पोस्टर लावतात, असे खूप बंडल्सचे पोस्टर लावतात, त्यांच्या मोबाईलमध्ये पैशाचा वॉलपेपर ठेवतात. ज्यांना कोणाला मनी अट्रॅक्ट करायचा असतो. बघा, मनी अट्रॅक्शन ही एक पॉवर आहे. मनी अट्रॅक्शन इतकी मोठी पॉवर आहे ना जी आपल्याला जर का तुम्हाला या जगात माहिती आहे, या युनिव्हर्समध्ये इतका पैसा आहे, इतका काळा पांढरा गोरा काळा पिवळा कसाही असू दे, इतका पैसा आहे ना ह्या युनिव्हर्समध्ये की फक्त आणि फक्त तुम्हाला तो अट्रॅक्ट करता आला पाहिजे. तो कसा अट्रॅक्ट करायचा, तर तुम्हाला सगळ्यात आधी ह्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा आहे की मला जगण्यासाठी अगदी श्वास घेण्यासाठी सुद्धा पैशाची गरज लागणार आहे. कारण दुसऱ्या क्षणाला तर तुम्ही जर का आजारी पडले तर कुठे जाणार, डॉक्टरकडे जाणार नाही का? आणि डॉक्टरकडे काय फीस द्यावी लागते, लाडू बिडू देऊन तर चालणार नाही किंवा दुसरं काही देऊन तर चालणार नाही, पैसेच द्यावे लागतात ना, तर तिथे सुद्धा पैसेच लागणार. तर सगळ्यात मोठा विश्वास हा तुम्हाला ठेवायचा आहे की अख्ख्या जगात तुम्हाला जर का कोणती गोष्ट महत्त्वाची आहे तर ती म्हणजे पैसा. हो, जगण्यासाठी पैसा हे महत्त्वाचा आहे. तुमच्या आयुष्यात कोणतीही गोष्ट तुम्हाला करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे पैसा. पैसा हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि ह्याची गरज हे असल्याशिवाय आपण जीवन जगूच शकत नाही. तर हा झाला पहिला, म्हणजे श्रीमंत लोकांची पहिली सवय, पहिली जी सवय असते ना की ते पैशाला जास्ती प्राधान्य देतात. पैशाला प्राधान्य देणं म्हणजे अहंकारात जाणं नाही. बघा, पैशाला प्राधान्य देणं म्हणजे अहंकारात जाणं, अहंकाराला प्राधान्य देणं नाही किंवा असं इगोइस्टिक वागणं किंवा असं अहंकाराने वागणं किंवा हा मी खूप पैशावाला आहे असं दाखवणं नाही. तर पैशाला प्राधान्य देऊन त्या पैशाला व्यवस्थित व्यवस्थित वेगळ्या वेगळ्या मार्गी लावणं हे एका श्रीमंताचं काम असतं. पहिली सवय त्यांची ती असते. दुसरी सवय म्हणजे सगळ्यात महत्त्वाची दुसरी सवय जी आहे ती म्हणजे बघा, जेव्हा केव्हा आपण लोकांना भेटतो, जेव्हा कधीही आपण लोकांना भेटतो, आपल्याला माहिती आहे आपल्या आजूबाजूचे लोक कसे आहेत. तर समजा तुम्ही एखाद्या चांगल्या जॉबला लागलात तर एखादी व्यक्ती काय म्हणते, अरे वा खूप छान झालं, खूप दिवसांपासून तू जॉब शोधतोय आणि आज तुला मिळाला ना जॉब, खरंच खूप छान आहे, मी खूप आनंदी आहे. असं जर का तो माणूस म्हणला की तो तो पॉझिटिव्ह वेमध्ये असेल. आणि त्याचबरोबर एक दुसरा व्यक्ती, आपण दोन व्यक्तींची कंपॅरिझन करू इथे, दुसरा व्यक्ती म्हणाला वा वा आता तर तुला खूप छान जॉब लागला, आता तर काय म्हणजे तू 50,000 50-60,000 आरामात कमवशीलच, तुझी तर काय मज्जाच आहे बाबा. आणि असं म्हणून तो काय करतोय, तो तुमच्या आयुष्यात नेगेटिव्ह इम्पॅक्ट आणतोय. हा, असं जर का कोणी म्हणत असेल, वा चेष्टा मस्करीत आपले घरातले म्हणत असतील, जेव्हा आपले आई वडील किंवा भाऊ बहीण चिडवतात तेव्हा गोष्ट वेगळी आहे, पण तिराईक व्यक्ती जेव्हा ती गोष्ट नेगेटिव्ह वे मध्ये म्हणतो म्हणजे तो नजर दोष करतो, नजर लावतो. त्यामध्ये काय होतं, तो नेगेटिव्ह वेमध्ये म्हणजे त्याच्या मनात काय विचार लागतो, अरे बापरे आता ह्याला एवढा पैसा मिळायला लागणार आणि मी काय बाबा तिथेच, मी अजून 10-12 हजार रुपयेच कमवतोय किंवा असं असं म्हणजे अशा रीतीने जेव्हा लोक वागतात, जेव्हा नेगेटिव्ह इम्पॅक्ट करतात, म्हणजे ज्या लोकांमध्ये सारखी सारखी तक्रार करण्याची म्हणजे आपण म्हणतो ना मेंटॅलिटी असते, ज्या लोकांमध्ये सारखं आणि सारखं तक्रार, अरे असंच झालं, हेच झालं, अजून माझं आयुष्य इथेच आहे, हेच नाही झालं, तेच झालं, माझ्या 4 वर्षापूर्वी हे झालं होतं, म्हणजे जे रडगाणं घेऊन बसत असतात आणि ज्यांच्या रडगाण्याला एंड नसतो, त्या लोकांपासून 100 नाही, 200 नाही, 500% तुम्ही लांब राहा. कारण ते काय करणार, ते कधीच स्वतः पुढे जाणार नाही आणि तुम्हाला सुद्धा पुढे जाऊन देणार नाही. त्यामुळे श्रीमंत लोक पहिले आणि पहिले जे आहे हे अशा लोकांपासून त्यांना चटकीने जर का कळालं ना की नाही बाबा ह्या व्यक्तीमध्ये नेगेटिव्हिटी खूप आहे, ते त्या व्यक्तीपासून लांब राहायला सुरुवात होतात आणि परत मग त्यांच्या मार्गाला लागतात. आणि तेच लोक मग परत खूप दिवसांनी दिसले की काय बाबा तू दिसतच नाही, तू खूपच हे झाला, मग मुद्दामून दिसत नाही, कारण अशा नेगेटिव्ह लोकांपासून लांब राहिलेलं कधीही बरं आहे. त्यानंतर तिसरी जी सवय आहे श्रीमंत लोकांची ती म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या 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 ऑपॉर्च्युनिटीज जर का त्यांना मिळत असल्या ना की ते त्या ग्रॅब करतात. म्हणजे एखादी छोटीशी जरी ऑर्डर आली किंवा एखादी छोटीशी जरी संधी मिळाली तर त्याला ग्रॅब करून त्याचं सोनं कसं करावं याच्या मेंटॅलिटीमध्ये ते लागतात, याचा विचार ते करायला लागतात आणि त्या निमित्ताने तिथनंच सुद्धा कसा मी पैसा जनरेट करू शकतो याबद्दल ते विचार करतात. आता बघा, छोटीशी संधी जर का मी माझ्या जवळ म्हणली, मी एखाद्या शाळेत जॉब करते, त्याबरोबर व्हिडिओज पण बनवते, त्याचबरोबर अजून एक दोन काम करते आणि मला एखादी संधी चालून आली की मला ह्या ह्या ठिकाणी असं असं काम करायचं आहे, पण त्या ठिकाणी मला जास्ती नाही 1000-2000 रुपये मिळणार आहे. ती छोटी संधी सुद्धा सोडायची नाही आणि त्याचं सुद्धा सोनं करून दाखवायचं, कारण त्या संधीमुळे तुम्हाला काय माहीत पुढे अजून कनेक्शन्स मिळून तुम्हाला अजून कामं मिळू शकतात. त्या निमित्ताने कुठलीही संधी सोडणं हे श्रीमंत लोकांचे लक्षणं असतात. सगळ्यात शेवटची जी गोष्ट आहे, सगळ्यात शेवटची जी सवय आहे ती म्हणजे बघा, ती लक्षात ठेवा, ती म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे जे बघा अशा गोष्टी असतात ना ज्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की नाही मी हे करू शकत नाही किंवा असं कधीच तुमच्या डोक्यात नाही आणायचं. कारण जे तुम्हाला मी 2 नंबरच्या गोष्टीमध्ये सांगितलं की नेगेटिव्ह लोकांपासून इम्पॅक्ट होतो, तर त्या लोकांपासून तर आपण लांब राहतोच, पण स्वतः सुद्धा कोणीही पुढं जात असेल ना तर त्याला सुद्धा तुम्ही त्याची सुद्धा तारीफ करणे, त्याला सुद्धा अभिनंदन करणे. म्हणजे बघा, जसे तुम्ही कर्म कराल तसंच तुम्हाला मिळेल. तर समोरचा पुढे जातोय तर त्याला छान म्हणणे, त्याला चांगलं म्हणणे, कधीही त्याचं पाय न ओढणे, या गोष्टी जर का तुम्ही केल्या तर तुमच्या आयुष्यात सुद्धा त्या गोष्टी होतील. तर जशाला तसंच प्राधान्य देऊन त्याला तसं वागवण्याने तुम्हाला त्या गोष्टी मिळतील. तुमच्या ऑफिसमध्ये 10-12 लोकं आहेत, त्यातले 2 लोकं खूप छान काम करतायत, तर त्यांचं सारखं त्यांना अप्रिशिएट करणं, त्यांना सारखं सारखं छान बोलणं, किंवा तुमच्या बरोबराचा बॉस, तुमच्या बरोबरीला जो बॉस आहे किंवा काय आहे त्याच्यासाठी अप्रिसिएशनसाठी काही गोष्टी कधी घेऊन जाणं, कधी काही बघा, जेव्हा आपण दुसऱ्यासाठी चांगलं करतो ना तेव्हा आपलं स्वतःचं सुद्धा चांगलं होतं. त्यामुळे मोठे लोक बघा कधीच आहे ना, कधीच असं म्हणत नाही अरे बाबा हे कर. बघा, असं खूप बघितलेलं आहे की जे श्रीमंत असतात ते चिंगूस असतात, पण ते बघा ते ना काही ठिकाणी चिंगूस असतात, पण जिथे त्यांना गरज वाटते की नाही इथे ना इथे मी चांगलं करू शकतो आणि इथून मी अजून पैशाचं जनरेशन करू शकतो, कारण मला रिलेशनसुद्धा मेंटेन करायचे आहे, मला पैसासुद्धा जनरेट करायचा आहे. कारण जो व्यक्ती आपल्यासाठी काम करतो त्याला चांगलं बोलणं, त्याला चांगलं सांगणं, त्याला अप्रिशिएट करणं तर त्याच्याच बिझनेससाठी किंवा त्याच्याच फायद्यासाठी असतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही लोकांचं चांगलं कराल तेव्हा तुमचं स्वतःचं चांगलं होईल. अशा रीतीने तुम्ही जर का केलं तर नक्कीच तुम्ही सुद्धा श्रीमंत झाल्याशिवाय राहणार नाही. तर ह्या 4 सवयी तुम्ही आजच बदलल्या ना नक्कीच तुम्हाला लक्षात येईल. सगळ्यात महत्त्वाचं ह्या 4 सवयीमधलं की लोकांचं वाईट बघू नका किंवा चांगलं झालं तर चांगलंच म्हणा, किंवा असं मागून की हा बाबा त्याला असं असं झालंय आता माझं कधी होतंय, माझं काय बाबा नशीब, असं बोलणं सोडून द्या. जेव्हा तुम्ही स्वतः असे बोलतात ना तर तुम्ही नेगेटिव्ह म्हणजे जे आपण म्हणतो ना मॅनिफेस्टेशन, जे लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्ही काय करता, जेव्हा तुम्ही नेगेटिव्ह गोष्टी बोलतात ना तुम्ही तेच अट्रॅक्ट करता. तुम्ही म्हणाल माझं तर काय होतच नाही, माझं तर कामच होत नाही, मला तर असंच होत नाही, मग ते काय करता तुम्ही नेगेटिव्ह बोलताय, तर ते तुम्ही बोलतायत ना होत नाही तर ते होणारच नाही. नेगेटिव्ह लोक जेव्हा असं बोलतात तेव्हा त्यांचे कामं कधीच होत नाही. पण श्रीमंत लोक काय म्हणतात की नाही मला माहिती आहे की माझं हे जी डील आहे ही पास होणार, ही पास झाली आहे असंच मी करेल, किंवा माझा हा जो प्रोजेक्ट आहे ना तो पास झालाच आहे असं मी समजणार आणि त्याप्रमाणे पुढे जाणार. म्हणजे सदैव तुम्हाला पॉझिटिव्ह राहायचं आहे, स्वतः बाबतीत दुसऱ्यांच्या बाबतीत चांगले कर्म करा, चांगले डिसिजन घ्या, चांगली पॉझिटिव्ह थिंकिंग करा, तुम्हाला सुद्धा चांगलं मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी करता करता कष्ट करणं कुठेच चुकलेलं नाहीये. कष्ट केले की जास्ती फळ मिळतं हे लक्षात ठेवा. जेवढी जास्त कष्ट राहील तेवढा छान फळ मिळेल. जसं आपण जेव्हा आपण वजन लूज करतो, जेवढी जास्त एक्सरसाइज करू तेवढं वजन जास्ती कमी होईल नाही का, अशाच पद्धतीची जी गोष्ट आहे. तर चला गमती जमतीमध्ये आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि मला असं वाटतं आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया अजून एका छानशा माहितीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत आजची जी माहिती आहे ती स्वामींनीच मला सुचवली म्हणून मी तुम्हाला तुमच्याशी शेअर केली. तर चला स्वामीचरणी आजची ही माहिती त्यांच्या चरणी अर्पण करते आणि तुमच्यापासून निरोप घेते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी.